आणि यानंतर बातमी पुण्यात नाही. पुण्यामध्ये शिवसेना ठाकरेंच्या पक्षाचं आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ विरोधी जलप्रदूषण पालखी आंदोलन असून गेल्या वर्षभरापासून शिवसेना प्रदूषण मंडळाकडे पाठपुरावा करूनही इंद्रायणी नदीमध्ये आसपासच्या कारखान्याचं सांडपाणी, केमिकलयुक्त पाणी सतत सोडलं जात असल्यामुळे इंद्रायणी नदी प्रदूषित झालेली आहे. तर वारकरी इंद्रायणी नदीचं पाणी तीर्थ म्हणून सेवन करतात आणि त्यामुळे वारकऱ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. प्रदूषण मंडळाच्या ऑफिसवर टाळ मृदुंगाच्या निनादात जलप्रदूषण पालखीचं आंदोलन सुरू झालंय. यावेळेस ठाकरे गटाचे शिवसैनिक यांनी वारकऱ्यांसोबत प्रतिकात्मक पालखी सुद्धा काढलेली आहे. तरी दृश्य आपण पुण्यामधली पाहतोय. ठाकरे गटाचं जलप्रदूषण आंदोलन या ठिकाणी सुरू असून जलप्रदूषण नियंत्रण मंडळ विरोधात हे पालखी आंदोलन करण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षभरापासून शिवसेना प्रदूषण मंडळाकडे पाठपुरावा करून देखील इंद्रायणी नदीमध्ये आसपासच्या कारखान्याचं सांडपाणी, केमिकलयुक्त पाणी सतत सोडलं जात आहे आणि त्यामुळे इंद्रायणी नदी प्रदूषित झालेली आहे. याविषयीचे अपडेट जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे यांच्याकडनं. वैभव.
मनाली, गेले वर्षभर सातत्यानं उद्धव ठाकरे गटाकडून या प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे अर्ज करण्यात येत होते. अनेकदा इंद्रायणी नदीच्या पाण्यावरती मोठा फेस आलेला आपण पाहिलेला होता. आसपासच्या कारखान्यांमध्ये जे रसायनं जी बाहेर सोडली जातात ती थेट इंद्रायणी नदीमध्ये सोडली जात होती कुठल्याही प्रक्रियेशिवाय, आणि त्याच्यामुळे नदी ही प्रचंड मोठ्या प्रमाणावरती प्रदूषित झालेली होती. या सगळ्याचा सातत्यानं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे पाठपुरावा करून अर्ज करूनही त्याच्यावरती कुठलीच प्रक्रिया जी आहे ती अजूनही झालेली नाही. दोन दिवसानंतर वारीचं प्रस्थान होणार आहे. असंख्य लाखो वारकरी जे आहेत ते आळंदी आणि देहूमध्ये दाखल झालेले आहेत. या अशा परिस्थितीमध्ये या वारकऱ्यांनी इंद्रायणीमध्ये स्नान कसं करायचं किंवा ते कसे या याच्यामध्ये राहतील असा आक्षेप घेत आज शिवसेनेनं मोठं आंदोलन जे आहे प्रतिकात्मक पालखीचं ते प्रदूषण नियंत्रण मंडळाचं जे कार्यालय आहे शिवाजीनगरचं तिथं सुरू केलेलं आहे. तशाच पद्धतीनं टाळ मृदुंग आणि वारकऱ्यांच्या वेशामध्ये हे कार्यकर्ते जे आहेत ते तिथं आलेत आणि या प्रदूषण नियंत्रण मंडळ कार्यालयाच्या बाहेर ही प्रतिकात्मक पालखी जी आहे ती काढण्यात आलेली आहे. थोड्या वेळानं या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी सुद्धा हे कार्यकर्ते जे आहेत ते वरती जातील. मात्र खरंच इंद्रायणी प्रदूषण मुक्त होईल का, ती कधी होईल, ही वारकऱ्यांचे सुद्धा हे प्रश्न जे आहेत हे वारकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्याचा निर्णय कधी होणार? अनेकदा राजकीय बैठका होऊन या सगळ्याबाबत चर्चा होऊनही परिणाम शून्य आहेत. त्यामुळे इंद्रायणी नदीचं प्रदूषण संपणार कधी, हा मुद्दा जो आहे तो अखेर कायम तसाच उरतोय, याच्यावरती उत्तर शोधणं अत्यंत गरजेचं आहे.
हम्म हम्म
मनाली.
निश्चितच वैभव, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.